दमदार आमदार श्री महेंद्र शेठ दळवी युवा प्रतिष्ठानचे मध्यवर्ती कार्यालयाचं रोह्यात उद्घाटन. कुमार हर्ष मुरलीधर पाटील हे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष. रोह्यासह रायगड जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या समस्यांना सोडवण्यासाठी कार्यालयाची स्थापना. आमदार दळवींकडून हर्ष यांचं कौतुक. समस्या हर्षकडे पोहोचली म्हणजे माझ्याकडे पोहोचली, आमदारांकडून विश्वास व्यक्त. रोहा नगरपालिकेवर भगवा फडकणार, आमदार दळवी यांचं विधान. उबाठाला रामराम ठोकत श्री संतोष खेरडकर यांचा कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. लवकरच रोह्यात राजकीय भूकंप होणार, आमदार दळवी यांचं वक्तव्य. रोहा तालुका शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट श्री मनोज कुमार शिंदे यांच्यावर विश्वास ठेवत अनेक नागरिकांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. ये तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है. रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात अष्टमी इथं आज दमदार आमदार श्री महेंद्र शेठ दळवी युवा प्रतिष्ठानच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन समारंभ मुरुड अलिबाग मतदारसंघाचे आमदार श्री महेंद्र दळवी यांच्या हस्ते संपन्न झाला. हे कार्यालय रायगड जिल्ह्यासाठी जिल्ह्यातील सर्वसामान्य गरीब गरजू नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उघडण्याचं सांगण्यात येतं. महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानच्या जिल्हाध्यक्षपदी कुमार हर्ष मुरलीधर पाटील यांची निवड करण्यात आली. याचवेळी रोहा तालुक्यातील पिंगळसई विभागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख श्री संतोष खेरडकर यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्याचप्रमाणे तालुक्यातील हद्दीतील अनेक नागरिकांनी तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्यावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला पाहायला मिळाला. यावेळी आमदार दळवी यांनी हर्ष पाटील यांचं कौतुक करत तू पुढे हो, मी तुझ्या पाठीशी खंबीर आहे, नागरिक समस्या घेऊन हर्षपर्यंत पोहोचला म्हणजे माझ्यापर्यंत पोहोचला असं बोलत हर्ष याचं कौतुक करत विश्वास व्यक्त केला. यावेळी दळवी यांनी लवकरच रोह्यात राजकीय भूकंप होणार, ये तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है, रोहा नगरपालिकेवर यावेळी भगवा फडकणार असं विधान केलं. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं पाहायला मिळत आहे. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष हर्ष पाटील, शिवसेना मध्यवर्ती जिल्हाध्यक्ष राजाबाई केनी, शिवसेना दक्षिण जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर, शिवसेना शहर प्रमुख मंगेश रावकर, ज्येष्ठ नेते उस्मान रोहेकर आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. तेज मराठीसाठी प्रतिनिधी अक्षय जाधव.
उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं यश कर्तृत्व खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी बघितलं. जेव्हा मी गाडीतनं उतरलो आणि ऑफिस कार्यालयाच्या उद्घाटनाला गेलो, त्या उद्घाटनाच्या वेळेला त्याची आजी मला भेटली की यशच्यावरती दयालू वासुदेव आशीर्वाद ठेवा. आता आजी आहे, त्याची माया मला नक्की दिसली. पण यशने सांगितल्याप्रमाणे यश जेव्हा मला पहिला संपर्क आला, तर एक वेगळ्या प्रसंगात माझ्याकडे आला होता. खरं माझी त्याची ओळख नव्हती आहे. जस्ट फोन केला मला, आमदार साहेब मला तुम्हाला भेटायचं आहे. माझ्या समोर तरी मला लक्षात येत ना हाच फोन करणारा कार्यकर्ता आहे म्हणून. पण हर्षच्या माध्यमातून त्यांनी मला सगळ्या स्टोरी सांगितली. मी सांगितलं असं करू नकोस, कदाचित हा रोह्यामधला सगळ्यात मोठा बॉम्बस्फोट असेल. त्याला मी आदेश दिला छोटेखानी, तू असं करू नकोस, पण तुझं मनोगत मी ऐकून घेतलं आणि खऱ्या अर्थाने त्याला सल्ला दिला. आणि त्यानंतर त्याचं एकंदर कॅलिबर बघितलं, त्याची इच्छाशक्ती बघितली आणि मग प्रो गोविंदाच्या माध्यमातून रोह्यामध्ये मी एंटर झालो. ती दहीहंडी कशी फोडायची त्याला सांगितलं, कार्यकर्त्यांना सांगितलं. आमचे तालुका प्रमुख अतिशय तरबेज आहेत. आणि 90 दिवसाच्या या प्रवासामध्ये अनेक प्रवेश झाले, आरोप प्रत्यारोप झाले, एस्टॅब्लिश नेत्यांच्या विरुद्ध मी बोललो, आजही मी त्याच्यावर कायम आहे. तर आज तुम्हाला काही हेडलाईन मी देणार नाही आहे, कारण माझ्या आज कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. पण संतोषचा प्रवेश घ्यायचा आहे आणि तो दिमागदार व्हायला पाहिजे. मग मी पूर्ण रणनीती तयार केली आणि त्याला सांगितलं, तुझ्या कार्याच्या उद्घाटन प्रसंगी खरं आज बरेचसे जण होते, पण दिल्लीला महत्त्वपूर्ण काम असल्यामुळे येऊ शकले नाही. आणि मग संतोषचा प्रवेश कसा व्हायला पाहिजे. आता संतोष एस्टॅब्लिश नेता आहे, त्यांनी सांगितलं जे कारकीर्द खूप मोठे, म्हणजे माझ्या अगोदरपासून शिवसेनेमध्ये एक सच्चा शिवसेनेमध्ये कार्यरत असणारा तो कार्यकर्ता निश्चित नेता म्हणेन मी. काय विभाग प्रमुख, अनेक जिल्हा प्रमुख, अनेक तालुका प्रमुख त्याच्या हात समोरून निघून गेले, तेव्हा तुम्ही साक्षी लागते सगळे. पण डॅशिंग आहे आणि जे बोलेल ते करण्याची कर्तृत्व त्याच्यामध्ये निश्चित आहे. पण दुसऱ्या कुठल्या पक्षात जाऊ शकत नाही याची 100% गॅरंटी आहे मला. कुठल्या पक्षाने किती आमिष दाखवलं तरी तो इतर जाऊ शकत नाही. मध्यंतरी त्याची पार्श्वभूमी मी सगळी जाणून घेतली, अगदी बारकाईने. चिरंजीव काय करतात, दुसरा काय करतो, या सगळ्या गोष्टी बारकाईने ऐकून घेतल्या. आणि मग निश्चय केला की तुझा प्रवेश त्याच पद्धतीने व्हायला पाहिजे. खरं तर आज भरतशेठ पाहिजे होते, कारण त्याची इच्छा होती, ते त्याचे गुरुवारी आहेत, त्यांना गुरुस्थान मानतो. पण एकंदर मी आता आलो, रोह्यामध्ये गेलो, आमच्या ताईंबरोबर चर्चा केली, काही पदाधिकाऱ्यांवर चर्चा केली, रोह्याचा आढावा घेतला. कारण गेले 90 दिवसामध्ये रोहा मला वाटते 70% माझ्या संपर्कात आहे. आणि म्हणून मी विचार केला की रोह्यामध्ये पहिले जाऊ दे, थोडा चहा वगैरे घेऊन मी सगळ्यांशी चर्चा केली, रोह्याचा आढावा घेतला. आणि खरं आहे की रोह्याची जनता वाट बघते आहे. एक साम्राज्य अलिबागचं खालसा करून आलेला मी एक कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे अलिबागच्या सगळ्याच लोकांना दमदार दमदार आमदार, दमदार जिल्हा प्रमुख, रोह्यामध्ये दमदार तालुका प्रमुख, अन्य नेते व्हायला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. काही ह्याला काय कायमस्वरूपी काय सगळं दिलेलं नाही आहे. आपला अधिकार हिरावून घेतलेले नेते आहेत ते सगळे, त्यांची खुर्ची काढण्याची हीच ती वेळ आहे. आणि मागच्या 90 दिवसामध्ये मी सगळा प्रवास बघितला. पुढचे 90 दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत.
रोहा नगरीमध्ये रोहा नगरपालिकेवरती भगवा फडकवणार, तुम्ही चिंतन घ्यायची गरज नाही आहे. मी जसं मुरुडला सांगितलं, मुरुडच्या नगरपालिकेवरती भगवा फडकवला तो फडकवला, मी आमदार नसताना फडकवला, आज तर मी आमदार आहे. आणि मग रोहाच्या नगरपालिकेवरती भगवा फडकवणार यात कोणीही शंका घ्यायचं कारण अजिबात नाही आहे. एकंदर जिल्ह्याची राजकीय परिस्थिती बघितली तर आम्ही शिवसेना 3 आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत, एकच आमदार आहेत, खासदार आम्ही त्यांना केले आहेत, त्या त्या परिस्थितीला अनुसरून केलेत. पण शेवटी तेच, मी जिल्हा परिषद सदस्य असताना रोहा नगरीमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष निवडणुकीमध्ये जी माझी फसवणूक झाली तेव्हापासून खऱ्या अर्थाने राजकारणाचा पुनर्जन्म झाला असं मी नक्की सांगेन. आणि मनाशी निश्चय केला की यांना कोणीतरी आदर्श शिकवली पाहिजे. पण परत तेच मागच्या लोकसभेला वरिष्ठांच्या आदेशाला सन्मान देऊन सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून तयार केले की काही झालं तरी आपल्याला खासदार निवडून द्यायला पाहिजे, महायुतीचे खासदार आहेत. अनेकांनी शंका उपस्थित केल्या, शेठ तुम्हाला दोनदा फसवले, तिसऱ्यांदा फसवतील. शंका तर मला निश्चित होती. आमचे रोहेकर नेहमी सांगायचे शेठ करू नका, पण पक्षाचा आदेश पाळून आम्ही सगळ्यांनी भरघोस मताने निवडून दिलं. पण माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा मला परत चीट केलं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता चीटर कोण आहे आणि चीट कोण आहे हे पत्रकारांनी एकदा त्यांना कळवावं. आता त्यांनी मदारीचा खेळ मांडलाय, खाली दोन माकडं नाचतायत, असं होत नाही आहेत. मी नेहमी सांगतो, भरतशेठ असेल, मी असेल, आदरणीय आमचे शिंदेसाहेब असतील, कार्यकर्ता आमच्या एवढा मोठा झाला पाहिजे. इथं उलटी व्याख्या आहे, आमचंच कुटुंब मोठं झालं पाहिजे आणि कार्यकर्ते भिकेला लागले चालेल, पण आता चालणार नाही आहे. याच्या पुढे आम्ही ठरवलं, अलिबागचं एवढं मोठं बलाढ्य साम्राज्य खाली करणार मी कार्यकर्ता आहे. रोहा तर कुठच्या कुठे आहे, तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे. आणि लोकांनी आता ठाणलंय, लोकांनी तेंडुलकरजी ठरवलंय. मी लोकांचा चेहरे वाचणारा कार्यकर्ता आहे, मला फेस रीड करण्याची अतिशय चांगली आदत आहे. मी आत्ता येताना पण गाडीतून बघितलं की अनेक कार्यकर्ते, नेते किंबहुना रोह्याची जनता इच्छुक आहे, काय जर परिवर्तन करायचं आहे. आणि म्हणून वारंवार मी रोह्यामध्ये येणार, 8 दिवसांनी माझी फेरी होणारच. हे साम्राज्य खालसं केल्याशिवाय मी कधी शांत बसणार नाही, कारण झालेला 3 वेळचा अवमान आहे आणि मी नारळाला हात लावला की तो जिंकल्याशिवाय परत जातच नाही, हा माझा स्वभाव आहे. आणि म्हणून रोह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आतापर्यंत का झाला नाही आहे हे त्याच नेत्याने, आता आमच्या एका नेत्याने सांगितलं की त्या भागामध्ये खरं तर एक आकस्मिक संकट आलं, पण त्यांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही आहे. पण मी जेवढं शक्य आहे तेवढं माझ्या धनगर समाजासाठी खूप प्रामाणिक काम केलं कार्यकर्त्यांनी. माझ्या रोह्यामध्ये पलीकडच्या भागामध्ये मी वस्तीवाडीचे रस्ते प्रामाणिकपणे, कोंडेच त्यांचं नाव ना, मसाडी टिटवीचा रस्ता गावात 85 मतं आहेत, 85 लाख रुपयाचा रस्ता केला मी. केंडेला सांगितलं की मी प्रामाणिक कार्यकर्ता आहे. आतापर्यंत राजकीयदृष्ट्या रोहाकरांची विशेषतः फसवणूक झाली आहे आणि म्हणून सगळ्यांनी निश्चय केला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना साता समुद्र पार पाठवल्याशिवाय आपण काय शांत बसायचं नाही आहे. आणि म्हणून आज मी काय व्यक्तिगत आरोप करणार नाही आहे, पण राजकारणाची एक परिभाषा आहे, ती प्रत्येकाने अवलंबली पाहिजे, शिकलं पाहिजे. त्यालाही परवा मी संतोषला सांगितलं की काही कशी गोष्टी कळत न कळत आपल्याला कृतीत उतरवायच्या असतात. गनिमी कावात आपल्याला माहिती आहे, आपण मावळे आहोत आणि ती आता वेळ आली आहे. खरं तर खूप छान संघटन या जिल्ह्यामध्ये, महिला संघटन असेल, युवा असेल, युवती असेल, खूप छान संघटन आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तयार झाले आहे. आणि म्हणून आशावादी आहे की येणाऱ्या जिल्हा परिषदेवरती भगवा तर फडकणारच. आणि म्हणून मागे सांगितलं की असंच कृत्य चालू झालं तर तुम्हाला सोडून जे येतील त्यांना बरोबर घेऊन, कारण आमची ताकद 3 आमदारांची आहे आणि आम्ही केलेले खासदार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला कोणी शिकवण्याची गरज नाही आहे. आणि कार्यकर्ता सज्ज झाला आहे. आमचे बरेचसे साधेभोळे आहेत, मंत्री आहेत, सरळ माणूस आहे आणि त्यांना कोणी काय जाऊन सांगितलं की ते सांगतात खरं आहे, पहिल्या माणसाचं म्हणणं खरं आहे. पण आता तसं नाही आहे, कारण भरतशेठ बाबतीमध्ये पण त्यांनी तेच केलं, माझ्या बाबतीत तेच केलं, महेंद्र थोरवे बाबतीत तेच केलं. आता यांची कायमची वृत्ती आहे. म्हणून मी आपले पोलीस अधिकारी पण आहेत, सगळ्यांनी आमच्या कार्यकर्त्याच्या विषयी दक्ष राहा. याच्या पुढे चुकीला माफी अजिबात नाही आहे. कोण मंत्री आणि कोण नेता आहे आम्हाला काही फरक पडत नाही आहे. माझा कार्यकर्त्याला चुकीचा त्याच्यावरती अन्याय झाला तर अन्यायाविरुद्ध लढणारा मी कार्यकर्ता आहे, मी कधी कोणाची गैर करत नाही आहे. आणि म्हणून सकाळी SP साहेबांच्या काही भेटीत सांगितलं, कुठलीही तक्रार आली की तो पहिला कार्यकर्ता शिवसेना असेल तर पहिला त्याला कसा चेपायचा यंत्रणा तयार होते, याच्या पुढे अजिबात चालणार नाही आहे. कारण माझा प्रवासच एवढा झाला आहे की एवढ्या केसेस अंगावरती डोक्यावरती घेऊन मी एस्टॅब्लिश सगळ्या हे करून मी आमदार झालो. त्याच्यामुळे अशा कृतीत उतरू नका. खरंच अन्याय झाला तर त्याच्या बाजूने नक्की उभे राहा, पण चुकीच्या बाजूला कोणाच्या ताईचा, भाईचा, साहेबांचा फोन येईल ते चालणार नाही आहे. आणि म्हणून मी रोहा दत्तक घेतलंय, ग्रामीण भागासहित शहर, जसं मुरुड मी दत्तक घेतलंय आणि मुरुडचं दत्तक घेऊन खऱ्या अर्थाने एका मुरुड नगरपालिकेला 300 कोटीहून अधिक निधी दिला आहे. आता पण हे पण माझे त्या खात्याचे मंत्री होते, रोहायला किती कोटी दिले मला माहीत नाही, तेंडुलकर तुम्ही हिशोब सांगा. पण मी एक सर्वसामान्य आमदार असून देखील एका नगरपालिकेला 300 कोटी रुपये दिला. आज नगरपालिका मुरुडची बघा, मी रोहाला देण्यासाठी आलोय, रोहाकरांनी हात पुढे करा, माझी देहाची दानत निश्चित आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि जे बोललो ते करणार. आणि म्हणून येणारी नगरपालिका तुमच्या माझ्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे.
आपसी लढाई तर आहेच, कारण हे घराणं खालचं करायचं आहे. उमेदवार कोण असेल विरोधकांचा आहे तुम्हाला मला माहिती आहे. इतर बाहेर कोणाला उमेदवारी दिली जात नाही. जे आमचं आहे ते कुटुंबापुरती मर्यादित, बाहेरच्या लोकांनी फक्त आम्हाला हायलो करा एवढंच काम उरलेलं आहे. आम्ही तसे अजिबात नाही आहोत. माझा सर्वसामान्य कार्य किती गरीब असेल पण तो कर्तृत्वान आहे, त्याला तुम्ही उमेदवार द्यायला पाहिजे, ही पक्षाची धारणा आहे. आणि मागाशी मी पत्रकारांना सांगितलं काही गोष्टींचं विवेचन मी नक्की केलं त्या गोष्टींनी. आणि मग येणाऱ्या काळामध्ये युती महायुती ह्या सगळ्या गोष्टी पलीकडच्या राहतील. आमची ताकद आहे, त्यामुळे रोहायला आम्ही वारंवार येऊ. पुन्हा 8 दिवसांनी मोठे प्रवेश आहेत आणि सगळ्यात मोठा प्रवेश आहे, तुम्ही बघा की रोह्याचे अनेक नेते आहेत जे त्यांना कंटाळून खऱ्या अर्थाने सरळ चालत आपल्याकडे येत आहेत आणि त्यांचा सन्मान करणं आमचं काम आहे. आणि म्हणून संतोषकडनं सुरुवात केली, कारण मला माहीत आहे संतोष हा कडवा शिवसैनिक आहे, झाली तर नक्की आहे तो, आणि बोलेल ते करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे, कारण त्याचे आवाजच असा बहारदार आहे, एकदा घोषणा दिली का माणूस हल्लाच पाहिजे. आणि म्हणून तो बरेचसेचा शिष्य आहे, त्याच्यामुळे मी अधिक काय बोलणार नाही, पण कर्तृत्व छान आहे त्याच्या सगळ्या गोष्टींनी. खूप काय बोलायचं होतं पण अनेक वक्त्यांनी बरेचसं काय बोललं गेलं. आम्हाला समीर येताना खूप टाईम लागतो, कारण आम्ही वारकरी आहोत, टाळकरी आहोत, भजन करणारे आहोत, त्यामुळे समोर येताना खूप टाईम लागतो. त्यामुळे आज वेळ नाही, कारण महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. पण खरं आमच्या नेत्याचा मी सन्मान नक्की करेन. उंची खूप कमी आहे हर्षी, पण कर्तृत्व महान आहे. माझी जीवनाची सुरुवात अशीच झाली, तू काळजी करू. म्हणून एवढ्या मोठ्या माझ्या संस्थेचं कार्यालय हे मध्यवर्ती कार्याचा अध्यक्ष तुला मी का केला हे आज मी नक्की तुला सांगतो. तुझ्यात ते कर्तृत्व नक्की आहे. आणि मगाशी त्यांनी इच्छा व्यक्त केली की ह्या कार्यालयातनं लोकांना न्याय नक्की मिळेल, अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद मिळेल आणि ते बळ देण्याची ताकद मी तो नक्की आज देतो या मंचावरून. तुझी उंची जरी लहान असेल तरी कर्तृत्व महान आहे. मला माहिती आहे तुला अनेक लोकांचे फोन येतात, कसे येतात, कोण करते, पण त्यांनाही आज सांग, कधी ती मूठ मी खोलली ना तर चेहरा दाखवायला लायक तुम्ही राहणार नाही आहात. आणि म्हणून मगाशी पहिलं वाक्य सांगितलं की यश जेव्हा माझ्या संपर्कात आला, एक घटना त्यांनी सांगितली एवढी भयावह आहे, एक राजकीय नेत्याला शोभनीय नाही आहे. मी आज या मंचावरून सांगितलं तर खरंच त्यांची मान शर्मेने खाली जाईल, पण मी कधीही सांगणार नाही, कारण मी महिलांचा आदर करणारे कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे सांगितलं त्याला सांगितलं इथेच जागेवर थांब, आपण गेर बदलून जाऊया, तुझं कर्तृत्व सिद्ध करशील तुला मी नक्की बळ देईन. आणि खऱ्या अर्थाने आज ते दाखवलं. ऑफिस अतिशय सुंदररित्या त्यांनी निर्माण केलं आहे. खऱ्या अर्थाने वेव ज्या आहेत त्याच्या त्या अतिशय सुंदर आहेत, पण त्यातून प्रगती नक्की होईल. आणि म्हणून तुला पूर्ण अधिकार देतो की माझ्या या संस्थेच्या माध्यमातून जनतेची सेवा प्रामाणिक कर. माझा एक जीवन पण असाच आहे, मी शून्यातनं सुरुवात केली आणि आज 100 पण पोचलो. माझी अपेक्षा तू नक्की पोचेल. काय आई वडिलांच्या आशीर्वाद, आजींनी मगाशी सांगितलं अगदी तिने ज्या पद्धतीने सांगितलं तर मलाही थोडंसं मन भरून आलं की माझ्या नातवाविषयीचं मत प्रकट करताना तिने सांगितलं की शेठ सांभाळायला मी नक्की सांभाळणार, कोणाचं काही ऐकू नको, इथे सगळे चिटरफटर लोक आहेत, इथले नेत्यांचं काय चिंता करू नको. ते जे आज बोलतात ना की आमदार महोदय चिटर आहेत, तुमचा बाप चिटर आहे, मी नसतं मी आमदार झालो असतो का? तुम्हाला चीट करून तुम्ही एवढ्या माझ्या विरोधात गेलात तरी मी दुसऱ्यांदा आमदार झालो, तिसऱ्यांदा होणार, तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे. आता तुमची खुर्ची सांभाळा, आम्ही इंटर झालोय, दही हंडीला दही फोडली, दही हंडी फोडली, आता नारळ वाढवलं मी आलोय, अनेक उद्घाटन करणार, तुम्ही काळजी करू नका. आमच्या नेत्यांचं खरं तर ते क्षेत्र आहे, क्षेत्र म्हटल्यानंतर ते खातंच त्यांचं आहे शिंदे साहेबांचं. मग रोह्याला काय द्यायचं आहे हे नक्की मी देणार. निवडणुकीमध्ये घोषणा करताना अंशतः देखील कमी करणार नाही आहे. मग रोह्याच्या जनतेने सज्ज व्हा, मी देण्यासाठी नक्की आलो. अनेक वर्ष अनेक वेळा त्या त्या नेत्यांनी तुम्हाला फसवलंय, आम्ही तर तुम्हाला द्यायला आलोय, ते देण्यासाठी तुम्ही नक्की हात पुढे करा. आमचे नेतेगण सगळे आहेत, ते अतिशय सुंदररित्या आपल्याला मदत करतील. खरं तर खूप उशीर झाला आहे, हा मंच कोणाच्या आरोप प्रतिरोप करण्याचा नाही आहे, पण यांनी केलेल्या कार्याला सलाम करण्याचा आजचा दिवस नक्की आहे. आणि मग या कार्यालयातनं रोहेकरांची, विशेषतः माझ्या जिल्ह्यातल्या जनतेची सेवा खऱ्या अर्थाने हर्ष करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. छोटेखानी खूप छान पद्धतीने कार्यक्रम आपण सज्ज केला, का सगळ्यांची नावं घेत आहेत ना मंचावर, पण छोटेखानी खूप छान कार्यक्रम केला, तर बरं खऱ्या अर्थाने आयोजकांना धन्यवाद देतो. आणि हर्ष सगळ्या टीम, जे सगळे पदाधिकारी जात आहेत त्या सगळ्या टीमचं खरंच मनापासून अभिनंदन करतो. नियोजन, आयोजन, हारापासून सगळ्या गोष्टी हा अगदी एका भव्य सभेसारखा तुम्ही नियोजन केल्याबद्दल खरंच मनापासून तुझं अभिनंदन करतो. आज खऱ्या अर्थाने या मंचावरून ज्या ज्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी प्रवेश घेतला आहे, खऱ्या अर्थाने भरतशेठच्या माध्यमातून मी आपल्याला दिलासा देतो, शिंदे साहेबांच्या माध्यमातून दिलासा देतो की खऱ्या अर्थाने आपला प्रगतीचा मार्ग आजपासून मोकळा झाला आहे. आम्ही तर सर्वसामान्यातले माणसं आहोत, कोणी असं बोलणार नाही की हा कोणतरी उद्योगपतीचा मुलगा आहे, माजी आमदार पोरगा आहे, अजिबात नाही आहे. शून्यातला प्रवास इथवरचा आला आहे, तसाच प्रवास हा प्रवास इथवरचा प्रवास तुमचा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा दहावी देवाच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.